नमस्कार, मी शीतल मोहोड देशमुख. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन म्हणजे मी बटव्यांची वर डिझाईन कशी करायची ती घेऊन आलेली आहे. आपण एक खणकापडापासून मी बटवा असा शिवून घेतलेला आहे. त्यावर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डिझाईन सांगणार आहे, कुठले कलर्स वापरायचे आहे, आपल्याला कुठलं सामान लागतं त्याच्यासोबत, ते सगळं एकदा तुम्हाला सुरुवातीला दाखवणार आहे. ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि बघा. हे कॅमल कंपनीचे फॅब्रिक कलर आहे, ॲक्रेलिक कलर. छोट्या छोट्या अशा बॉटल्स मिळतात सगळ्या कलरच्या. पाणी लागणार आहे, त्याच्यासोबत बाकीचे कलर लागणार आहे. एक का खराब कापड घ्यायचा आणि छोट्या ट्रिपल झिरो झिरो अशा नंबरचे ब्रश घ्यायचे. आणि आपल्याला आता याच्यावर कुठलीही डिझाईन आपण काढू शकतो, पण मी तुम्हाला अगदी सोप्यात सोपी डिझाईन या बटव्यावर काढून दाखवणार आहे. ती कुणालाही जमेल अशी त्यावर डिझाईन मी ती काढून दाखवणार आहे. आता या बटव्याचा आपल्याला सेंटरला एक पहिले चौकोन काढायचा आहे छोटा. हे सेंटर काढून घेतलेलं आहे मी, तुम्ही स्केलनी काढू शकता. मी आता नेहमी करते त्याच्यामुळे सवय झाली, त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट ब्रशनीच सुरुवात करून टाकते पेंटिंग करायला. तुम्ही सेंटर असं स्केलनी काढून घेऊन त्यावर असं पेंटिंगची सुरुवात करू शकता. हे असे मी छोटे छोटे चौकोन काढत काढत आता याची मी डिझाईन तयार करणार आहे या बटव्यावर पूर्ण. आता हे असे दोन छोटे चौकोन तयार झालेले आहे. यावर आता हे परत तिसरं काढलेलं आहे. असे पूर्ण हे या बटव्यावर पूर्ण डिझाईन चौकोन चौकोन याचंच येणार आहे. याला आपण कशिदा स्टिच किंवा कशिदा स्टिचमध्ये थोडं वेगळं येते. मी हे थोडं मी माझ्या मनाने डेव्हलप केलेलं डिझाईन आहे, तर याला तुम्ही तसं कशिदा स्टिच म्हणू शकता किंवा आपण सिंधी टाका, कच्छी टाका असतो त्याला असा बेस पहिले विणवायच्या आधी असा बेस काढतात आणि त्यावर कच्ची टाका, सिंधी टाका बरेच जण म्हणतात, तो असा यावर तुम्ही काढू शकता. तर याचा असं मी हे डिझाईन पूर्ण हे माझं आता रेडी झालेलं आहे. आता या चौकोनाला अगदी छोटी छोटी आडवी रेषा आपण इथे काढणार आहे, म्हणजे त्याला अजून थोडंसं त्या डिझाईनला आणखीन छान असं गेटअप येईल. आता ह्या प्रत्येक एक एक जी लाईन काढलेल्या अशा पाच लाईनमध्ये मधली लाईन जास्ती मोठी घेतली, थोडी लहान घेतली, त्याच्या बाजूची छोटी घेतली, अशा ह्या पाच लाईन काढून त्याला मी हे चौकोनाला एक चौकोन सोडून अशा लाईन काढून घेतलेल्या आहेत. आणि आता याचे जे चौकोन आहेत त्याच्यामध्ये थोडा या बटव्याच्या काठाला येलो ऑकर कलर आहे, तो येलो ऑकर कलर म्हणून मी त्या बॉक्समध्ये असा एक एक डॉट देणार आहे. हा असा सर्कल छोटे छोटे त्याच्यावर काढून घेतले आणि जो चौकोनाचे जे चार कोपरे आहेत त्यातला मी असे छोटे छोटे रेड कलरचे डॉट दिले आहे, म्हणजे ती डिझाईन आपली आणखीन उठून दिसते. बघा तुम्हाला दिसतच आहे. हे पूर्ण अशी डिझाईन छान सुंदर उठावदार दिसत आहे आता त्या रेड लाईनमुळे. जे बटव्यामध्ये कलर आलेले आहे तेच मी त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. ही डिझाईन अशी सोप्या सोपी कोणालाही करता येईल अशी डिझाईन आहे. अशा मी बऱ्याचशा डिझाईन केलेल्या आहे. या बटव्यांमधून माझा मी स्वतःचा बिझनेस करते. हे बटवे मी सेल करते, स्वतः शिवून घेते, पेंटिंग करते आणि सेल करते. असं तुम्ही देखील करू शकता. अशा मी वेगवेगळ्या डिझाईन्स आहे. यापुढचा व्हिडिओ मी पुन्हा टाकेल तर तो म्हणजे मी नुसतं डिझाईन्सचा टाकेल, म्हणजे तुम्हाला त्याच्यात बऱ्याचशा डिझाईनच्या व्हेरायटी मिळतील. माझ्या चॅनल तुम्ही नक्की बघत जा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.